गौरी पूजनाचा दिवस. आई, स्वाती, मंदार, अदिती, किमया आणि गौरी आम्ही सर्वजण आता भिरवंड्याला आलोय. त्याचं कारणही विशेष आहे. यावर्षी गौरी पूर्व नक्षत्रात आल्यात, त्यामुळं अदितीचा ओवसा भरायचा आहे आणि त्याचबरोबर नवी नवरी मानसी, तिचाही ओवसा भरायचा आहे.
आता हे आमचे जुने ओवसे आहेत. ते सगळे म्हणजे अगोदर भरून ते गणपतीकडे ठेवायचे आहेत. सगळ्यांचे ओवसे पहिले पूर्वीपासूनचे भरलेले. आणि हे आता दोघींचे ओवसे, नवीन ओवसे, अदिती आणि मानसीचे.
ते कोणाकोणाच्या ओवसे आहेत?
हे आता माझा एक सुप्रिया, वंदना, नेहा, अदिती आणि कोण? अश्विनी आणि कोण होती? नीलम. आमचे सगळ्यांचे हे ओवसे.
गणेश चतुर्थीला गणपती बाप्पा घरोघरी येतो. मोठ्या थाटामाटात त्याचं स्वागत केलं जातं. आरती, गाणी, गोडधोड, सगळीकडे फक्त आनंदच आनंद. बाप्पा घरोघरी स्थिरावतो आणि भक्तांच्या सोबत सुखात रमतो. पण याचवेळी कैलासावर बसलेली आई गौरी चिंताग्रस्त होते. माझा मुलगा पृथ्वीवर गेला, पण तो अजून परतलाच नाही. तिचं मातृमन अस्वस्थ होतं, म्हणून ती स्वतःच त्याला घ्यायला पृथ्वीवर येते. गौरीच्या आगमनाची पूर्वसूचना कुणालाच नसते. घराघरात तिचं स्वागत करण्यासाठी काहीही तयारी नसते. पण कोकणातल्या मातीतून उगवलेलं जे साधं सोपं नैसर्गिक आहे, त्यातूनच तिचं आदरातिथ्य होतं. भोपळा, कारलं, काकडी, पडवळ, सुरण अशा रानभाज्या गोळा करून त्याची भाजी केली जाते. सोबतच कोकणी घराघरात रोजची भाकरी असतेच. या साध्याशा पण प्रेमानं केलेल्या जेवणाचा नैवेद्य गौरीला दाखवला जातो. ती आनंदानं स्वीकारते.
दुसऱ्या दिवशी मात्र तिच्यासाठी महानैवेद्य तयार होतो. पुरणपोळ्या, लाडू, करंजा, खिरी, गोडधोडाचा बेत असतो. गौरी आई म्हणून तृप्त होते. याच दिवशी एक खास विधी घडतो, गौरीचा ओवसा. बांबूपासून बनवलेल्या सुशोभित सुपात सोनं, चांदी, खण, नारळ, सुकामेवा, फळं, मिठाई, धान्य अशा शुभ वस्तू भरल्या जातात आणि त्या सुपांना गौरीला ओवाळलं जातं. नववधू किंवा घरातल्या सुवासिनींना या ओवशात मान मिळतो. ओवाळणं म्हणजे केवळ पूजा नाही, तर तिच्या सौभाग्याचा सन्मान, तिच्या जीवनाला आशीर्वाद. अशा रीतीनं साध्या रानभाज्यापासून सुरू झालेला गौरीचा सण दुसऱ्या दिवशी थाटामाटाच्या ओवशाने पूर्णत्वाला जातो. गौरी आणि गणपतीच्या या दंतकथेतून एक मोठं तत्व उलगडतं. देवाला सोन्या चांदीच्या वस्तू नाही, तर मनापासून केलेलं प्रेम आणि साधेपणा हवा आहे. पहिल्या दिवशी साधं सरळ जेवण गौरीनं आनंदानं स्वीकारलं, तर दुसऱ्या दिवशी गोडधोडाचाही तिने तितक्याच आनंदानं आस्वाद घेतला. म्हणजेच आपल्या आयुष्यातही महत्त्वाचं असतं ते मनापासून केलेलं स्वागत, आपुलकी आणि श्रद्धा. ओवसा हा शब्द ओवासणे किंवा ओवाळणे यावरून आलेला आहे. गौरीचा ओवसा हा फक्त धार्मिक विधी नाही, तर स्त्री शक्तीला दिलेला सन्मान आहे. नवविवाहित मुलगी पहिल्यांदा सासरी आल्यावर तिचा मानाचा ओवसा होतो. सूप देताना घरच्यांकडून तिला भेट दिली जाते. ही भेट म्हणजे केवळ वस्तू नाही, तर तिच्या आयुष्यात सुखशांती नांदावी, देवी गौरीच्या कृपेनं ती घर उजळून टाकावी अशी मंगलकामना असते. ओवसा हा वारसा शब्दाशी जोडला जातो. नववधूला केवळ घरात मान मिळावा म्हणून नव्हे, तर ती घराच्या परंपरेचा वारसा पुढे नेते याची जाणीव म्हणून हा विधी केला जातो. सुपात ठेवलेला नारळ स्थैर्याचं प्रतीक आहे, हळकुंड आरोग्याचं आणि मंगळसूत्र अखंड सौभाग्याचं. आजच्या वेगवान जीवनशैलीत ओवसा टिकून आहे. शहरात राहणाऱ्या कुटुंबांनीही ही परंपरा सगळ्या थाटामाटात साजरी करायला सुरुवात केली आहे. काही ठिकाणी सुपाच्या ऐवजी डेकोरेटिव्ह ताटे वापरतात, सुक्या मेवाऐवजी चॉकलेट ठेवतात. पण भावना तीच, घरात सौख्य नांदावं, देवी गौरीच्या आशीर्वादाने बंध अधिक दृढ व्हावेत. गौरीचा ओवसा म्हणजे सुपात भरलेली वस्तू नव्हे, तर घराघरात आनंद, आपलेपणाचा धागा.
नाव वगैरे घ्यायचंच नाही ना?
असं काय नाही. घ्या, घेते मी. संसार प्रपंच करता करता मिळाला परमार्थ, अविनाश रावांचे नाव घेते, जय जय रघुवीर समर्थ.
वा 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 वा.
गौरीचा ओवसा म्हणजे सुपात भरलेली वस्तू नव्हे, तर घराघरात आनंद, आपलेपणाचा धागा आणि देवी गौरीची कृपा याचं मूर्त स्वरूप आहे.
ऐश्वर्यमतुलं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनं ग्रहनक्षत्रजा क्रीडा तस्करादि सर्वापशमयन्ति व्यासो विघ्नशान्ति भविष्यति धनधान्यपाणां च भवन्तु स्वप्नाचं ऐश्वर्यमतुलं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनं ग्रहनक्षत्रजा क्रीडा तस्करादि समुद्भवाः ताः सर्वा प्रशमयन्ति व्यासो भूतेन दोषा यशस्वी भवति.
यात सौंदर्य, सौभाग्य, नात्यांचा मानसन्मान आणि स्त्री शक्तीचा गौरव एकत्र येतो. म्हणूनच कोकणात किंवा महाराष्ट्रात कुठल्याही भागात गौरीचा ओवसा हा सण फक्त धार्मिक नसून घराघरातला उत्साह, मांगल्य आणि प्रेमाचा खरा उत्सव ठरतो.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
आता आम्ही सारेजण निघालोय रामेश्वराच्या दर्शनासाठी आणि तिथून जाणार गौरीच्या दर्शनासाठी. बिवणेवाडीतील सीताईच्या घरी, मनोहर सावंत परिवाराच्या घरी. हे सुरेख घर, सुरेख गौराई याचं दर्शन होईल पुढच्या व्हिडिओत.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया, मोरया.